तुम्ही दहा मजली इमारत बांधताल, कोणी विचार करणार नाही. पण जोपर्यंत पृथ्वी, सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत बाबाचं नाव कायमच आहे महाराज. इथं महाराज काय ताकद आहे. कोण कोण नाव मोडील ह्यांचं? अहो आपल्याला दहा मजली बंगल्यात मेल्यानंतर आपणच बांधलेल्या बंगल्यात आपल्याला बसवीत नाही. मेल्यात किती मोठा बंगला असू द्या, मेल्यावर कुठं बसवीत?
दरवाजा.
बाहेर, बाहेर पटांगणात. आणि ते वार हाणायलेले दहा पंधरा. काय त्या पटकर हाणण्यात आनंद आहे काय नाही, काय उपयोग आहे ते हाणून? हा नाही हो, मी तर लिहून ठेवलंय माऊली.
असं वाटतं.
मी घरच्या लोकांना सांगून टाका, बायकोला म्हणलं मी ते पटकर हाणून म्हणलं मला येणार करा. हो गडवास केला तर आणि येणार करा. आता त्याला वारच पाहिजे तर पंखा लावा ना त्याला. एक तर विद्रूप करून टाकते त्या प्रेताला, की एक तर पटकर बांधतात असं, आणि पुन्हा एवढा रोकडा असो, भलतही चित्र दिसतंय. आणि माणसं बाबा गुन्हा नाही मरत नाहीत, मरणार संध्याकाळी आणि पिरणीच्या तोंडाला. लय चित्र. एक जण संध्याकाळी मेलं आमच्या गल्लीत. पोरं म्हणले महाराज मेलन दे. आणि म्हणलं आता मी बाहेर आलो कीर्तनाला. काय म्हणले महाराज लवकर तरी आम्हाला सकाळी. मग सकाळी लवकर गेलो मी. अगोदर घरी गेलो, अगोदर पैसे काढून ठेवले म्हणजे बाटाबाटी होणी म्हणून. मग गेलो तिकडं, म्हणलं आता रात्रभर चांगले रडून रडून व्याजा आणि लय रडायचं ना. एक विशेष आहे माऊली, तुम्ही काही म्हणा दाद द्यावी लागेल आपल्याला. मृदंग, वीणा, हार्मोनियम ह्या सुविधा एवढं असून सुद्धा आपला स्वर जातो. पण प्रेतापशी कुठल्या सुविधा नसत्यात. काय स्वर लागतोय महाराज, अगदी खर्जातून मायो मायो कमाल आहे का नाही? म्हणावं लागेल महाराज. काय स्वर आहे आणि कुठल्या सुविधा नाही. रात्रभर रडून बेजार झाले. सकाळी गेलो, मी म्हणलं त्याला हा उचलून आंघोळ. आता पहिलं काम काय असे बाबा, आंघोळ घालली त्याला. आणि मला मी मड्याची लय गडबड करतो माऊली, माझं नावच पडलंय जोगी महाराज, मला लवकर उरकीत असतो मी. पटकून उचललं त्याला, म्हणलं एकदम पलीकडून धर म्हणलं, मी आले कोण धरतो. दोघांनी उचल, आंघोळ घालाय बाहेर. आता त्याला आंघोळ घालाय बाहेर आणलंय आणि त्या दोन चार म्हाताऱ्यामधून महाराज कुठे न्यायला माझ्या बाबाला, म्हणलं नांदगावला कीर्तनाला इकडं.
आता का गायक आहे का वादक आहे त्यांना? बरं आलो का त्याला इकडे बाबा? काय येड्याचा बाजार आहे. आणि कुठे न्यायला, कुठे नेऊ त्याला आता? त्याचा काय लोणचं घालू का काय आता? काही म्हणून रडणार येड्याचा बाजार. आणि ते घरी यावं लागतं ना ती लिंबाची काठी ठेवायला, ती म्हातारी दारातच, हम्म, महाराज आलात का माझ्या बाबाला सोडून? म्हणलं येऊ का संघ घेऊन? आलात का सोडून? त्याला संघ आणू आता. ती गेलं झालं, चला उद्या सावड आहे आपलं. आता मला वाईट वाटतं बाबा, एक खरं उगाच संशोधन करत असतो मी. आपलाच बंगला, आपलं सगळं, पण आपल्याला संधी नाही त्याच्यात. म्हणून मी बांधलं नाही बघा माऊली, बांधलंच नाही मी.
अजून
म्हणजे पैसे बी नाहीत पण बांधलं बी नाही मुद्दाम. आता मला माहिती आपल्याला बाहेर ठेवणार, त्याच्यावर नकोच बांधायचं. मग डोसक्याला ताण कशाला येणार, कारण पहिलंच बाहेर काय डोसक्याला ताण येणार कारण. पण अहो एक जणाला ते मान हलू लागली म्हणून उशी आणली होती त्याच्या बेडवर, नवी उशी होती. कुठं रात्रभर तर बसली त्याची उशी थोडी. आता मग ते त्याला काढल्यावर म्हणजे एवढी उशी चांगली कशाला खराब करावी. ती उशी घेतली आणि मध्ये नेऊ लागलो बेडवर. ती बाई म्हणजे महाराज नका माय नका का, म्हणजे त्याला उशी लावलेली सुद्धा घरात घेत, त्याला साबण लावलेली, एक तर आणतातच लहान साबण, मग वरबडतात थोडी एवढी एवढी आपली. आता एवढी मोठी होती भारी साबण, म्हणलं कशाला न्यावं, म्हणलं मध्ये कुणाला बाकीच्याला आंघोळी, महाराज तिथं कशाला न्यायला साबण का, म्हणलं पोळायली काही त्याची साबण न ग, त्याची उशी न ग, आणि त्याचं एटीएम असं बाबळाच्या फोकानं झोडपान धरून ग. मग त्याचे सोनं पैसे सगळे चलतील, पण त्याची उशी काय कमाल आहे मात्र. हे जीवन आहे आपलं. बेटा बेटा बाबा मला सोबत पाहिजे दिलं. ध्रुव बाळाला बारा अक्षरी मंत्रामुळं एक पद मिळालं. आढळपदी बाळ वैसवीला ध्रुव, क्षीराचा सागर उपमन्या. आढळ पद मिळालं, पण अक्षर किती? बारा. महाराज ते बारा अक्षर जमले त्यांना. आता कलियुग आहे, लोकांना वेळ कमी आहे.
महाराज कमी माध्यम आणा. पुन्हा बारा अक्षराचे निम्म केलं. किती? सहा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरे
म्हणा म्हणा सगळे म्हणा, सगळे म्हणा.
राम कृष्ण हरे जय कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे.
ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरे जय राम
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.